नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी नांदुरा शहरातील विद्यार्थ्यांचा सीए परीक्षेत यश मिळविल्याबद्दल भारतीय जनता पार्टीतर्फे सत्कार. नांदुरा नुकत्याच झालेल्या ICAI, Institute of Chartered Account म्हणजे सीएच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल नांदुरा शहरातील 1 जितेंद्र शर्मा, 2 साहिल डागा, 3 साहिल रामकुमारन्वल रामाणी या विद्यार्थ्यांचा आमदार चैनसुखजी संचेती व नांदुरा तहसीलदार परभारी श्री वट्टे साहेब, नांदुरा नगरपरिषद मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब व शहरातील पदाधिकारी यांनी सत्कार केला व पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. यावेळी प्रमोद हिवाळे शहराध्यक्ष भाजपा, सुधीरभाऊ मुरहेकर, दत्ताभाऊ सुपे, जगन्नाथभाऊ डांगे, सारिकाताई डागा, अरुणभाऊ पांडव, ज्योतिताई तांदळे, सुनीलभाऊ तांदळे, रामभाऊ झांबरे, बंटीभाऊ फणसे, बंडूभाऊ नालट, विजूभाऊ अहिर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शेख अनवर शेख बाबा, शिवसेना शहराध्यक्ष अनिल भाऊ जांगळे, शैलेश भाऊ वाकोडे, ब्रह्मानंद चौधरी, अमोल डहाके, रोशन पांडव, सनील तेलंग, दिनेश राऊत, रामसिंग ठाकूर, गणेश राखोंडे, विश्वकर्मा मुरहेकर, गोपाल नालट, ईश्वर इंगळे, अभिनव पाटील, दत्ता बोंडेकर तसेच महायुती व मित्र पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मागल्या काळात निधीची